नाचू कीर्तनाचे रंगी, ज्ञानदीप लावू जगी, याद्वारे कीर्तन व प्रबोधनाचा मार्ग संपूर्ण जगाला, संपूर्ण विश्वाला आपल्या प्रबोधनातून स्पष्ट करणारे संत श्रेष्ठ श्री नामदेव महाराज. जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले, साधू तोची ओळखावा, देव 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 तेथेच जाणावा, अशा प्रकारे खऱ्या देवाची व्याख्या करणारे जगद्गुरु संतश्रेष्ठ श्री तुकाराम महाराज. जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, भूतान परस्परे जडो मैत्र जीवाची, याद्वारे मैत्रीची व्याख्या संकल्पना स्पष्ट करणारे संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज. कबीरा कुआ एक है पानी भरे अनेक, कबीरा कुआ एक है पानी भरे अनेक, भांडे में ही भेद है पानी सब में, याद्वारे एकतेची व्याख्या, दृढ संकल्पना संपूर्ण विश्वासमोर मांडणारे संतश्रेष्ठ गाडगे महाराज, संतश्रेष्ठ कबीरजी महाराज. कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी, कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी, याद्वारे कर्तव्यालाच देवपण देणारे संतश्रेष्ठ श्री सावता माळी. त्याचप्रमाणे ज्यांनी रामायणातून संपूर्ण जगाला आदर्शवादाची शिकवण दिली असे महर्षी वाल्मिकी. ज्या संतांनी दक्षिण भारतातच नव्हे तर उत्तर महाराष्ट्रामध्ये, उत्तर भारतामध्ये, पश्चिम भारतामध्ये आपल्या ज्ञानाद्वारे आदिवासी लोकांचं विकासाचं ज्ञान कुठे लपलेलं आहे हे सांगितलं आणि कलियुगामध्ये खरं काय होणार आहे त्यांनी आपल्या बंजारा बोली भाषेतून सांगितलं की रपिया कटारो पाणी वग जाय, ज्याला म्हणूया जानजो छानजो पचत मानजो, असे संतश्रेष्ठ श्री सेवालाल महाराज. कर्तव्याला देवपण देणारे संत नरहरी सोनार, संत सेना महाराज, संत भीमा भोई आणि त्याचप्रमाणे संपूर्ण जगाला अहिंसेचं महत्व सांगणारे, अहिंसा परमो धर्म, खऱ्या धर्माची व्याख्या सांगणारे भगवान महावीर. अरे आम्ही दिल्लीचं तख्त काय, या पृथ्वीवरचं सर्वात मोठं जे तख्त असेल ते सुद्धा राखू शकतो हे सांगणारे महाराणा प्रताप. माझ्या मावळातील, माझ्या सह्याद्रीच्या मावळातील प्रत्येक तरुण जर का स्वराज्याच्या संकल्पाने पेटून उठला तर स्वराज्य हे अशक्य नाही आहे. हे स्वराज्य संकल्पक छत्रपती शहाजी महाराज.
ज्या राजपुत्राचं, ज्या छत्रपतींचं केवळ नावही ऐकलं तर महाराष्ट्राच्या तमाम मातेला वाटतं की असा पुत्र माझ्या पोटी जन्माला यावा. असे ज्यांनी ज्यांच्या अगाध ध्येय शक्तीने हिमालयाला नतमस्तक व्हावं लागलेलं आहे, ज्यांच्या अजोड अशा कर्तृत्वाने स्वराज्याचं बीजांकुर रोवलं गेलं आहे आणि त्या बीजांकुराला ह्या मावळ्यांनी स्वतःच्या रक्ताचं पाणी देऊन त्या बीजांकुराचं वटवृक्षात रूपांतर केलेलं आहे. असे मावळ्यांचे हृदय सम्राट, आणि मरण आलं तरी चालेल पण शरण जाणार नाही, या विचारांचे जनक शिवछत्रपती महाराज. ज्या राजपुत्राचं ज्या राजपुत्राचं नाव घेताच आजच्या तरुण पिढीचं रक्त सळसळतं, ज्यांच्या केवळ नावाने लाखो करोडो तरुण त्या ठिकाणी आवेशाने पेटून उठतात, ज्यांनी आपल्या कृतीतून दाखवून दिलं की आम्ही चुकूनही चुकूनही मुंगीच्या वाटेला जात नसतो, पण आमच्या वाटेला जर का कुणी आलं तर आम्ही सिंहाचे दात सुद्धा मोजायला कमी करत नसतो, असे छत्रपती संभाजी महाराज. माझ्या रयतेला कणभरी कशी झाली तर मला मनभर वेदना होतात, अशी सक्त ताकीद आपल्या अधिकाऱ्यांना देणारे आरक्षणाचे जनक लो लोकश्री शाहू महाराज, ज्यांनी आपल्या विज्ञानात विज्ञानाची कास धरा, विद्येची कास धरा, त्यांनी सांगितलं की विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीती नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले, व हे सार हे सार एका विद्येने केले, हे सार अनर्थ एका विद्येने केले. या प्रकारे विद्येचं महत्व सांगणारे महात्मा ज्योतिराव फुले, ज्या मला राज्यघटना लिहिताना फार काही त्रास झाला नाही, कारण छत्रपती शिवाजी राजांचं स्वराज्य माझ्या नजरेसमोर होतं, हे सांगणारे विश्ववंद्य विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. ये आजादी झूठी है, देश की जनता भूखी है, हे वास्तववादी स्वरूप मानणारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. लोक हो ताट मोडा, बायकोला कपडा घेऊ नका, तुम्ही नवीन कपडे घालू नका, परंतु पोरासले शाळेमध्ये धाडा, हे हा अनमोल असा संदेश देणारे संत गाडगे महाराज, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ आई साहेब, लोकमाता अहिल्याबाई होळकर, स्त्री शिक्षणाच्या देवता सावित्रीबाई फुले, पहिल्या मुस्लिम स्त्री शिक्षिका फातिमा बीबी शेख, महामाता रमाबाई आंबेडकर, या सवे सर्व महामातांना, सर्व महामानवांना अभिवादन करून आपणा साऱ्यांच्या टाळ्यांच्या गजरात छत्रपती शिवाजी राजांना मानाचा मुजरा करतो.
प्रौढ प्रताप पुरंदर है बिरुद शोभे ज्या नरपुंगवाला, गो ब्राह्मण बहुजन प्रतिपालक ऐसा जागे जो स्वधर्म व्रताला, हिंदवी स्वराज्य संस्थापक होऊनी जो सार्थक करी जीवनाला, नतमस्तक होऊनी करू मुद्रा ऐसा श्रीमान योगीला. जाणता राजा जो अखंड वास करी जनतेच्या हृदयात, क्षत्रिय कुलावंत असे जो रक्षक असे मानवता धर्मात, सिंहासनाधीश्वर असूनही जो सेवक होई दीनदुबळ्या रयतेचा, नतमस्तक होऊनी करू मुद्रा ऐसा श्रीमान योगीला, नतमस्तक होऊनी करू मुद्रा ऐसा श्रीमान योगीला. अरे सर्व संतांच्या विचारांचा सुगंध जयाच्या अंगात आहे, प्रजेच्या दुःखांना आसव गाळणारं मन ज्याच्या हृदयामध्ये आहे, आणि जिद्द, चिकाटी आणि मेहनत जर का असली तर सह्याद्री एवढा पहाड केवळ एक मातीचा गोळा आहे असे मानणारे, या महाराष्ट्राला स्वराज्य देणारे एकमेव राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. अरे एकट्या राजानं संपूर्ण महाराष्ट्राला स्वराज्याचा वेड लावला. जो तो म्हणायला लागलं, राजा तुम्हासाठी काय पण आणि स्वराज्यासाठी जीव पण. त्या काळचा तरुण त्या काळचा तरुण स्वराज्यासाठी अक्षरशः वेडा झाला होता, वेडा. अरे स्वराज्य म्हणजे स्वतःचं राज्य, माझं, तुमचं, आपल्या साऱ्यांचं राज्य म्हणजे स्वराज्य. त्या स्वराज्यासाठी आपल्याला झटावं लागणार आहे, मरावं लागणार आहे. अरे जगण्यासाठी तर सर्वच लोक आलेली आहे, कुत्री मांजरी पण जगताय, परंतु आपण मनुष्य आहोत, मनुष्य हे विसरून चालणार नाही. अरे जगावं तर असं जगावं की इतिहासाने आपल्यासाठी एक पान राखावं. या ध्येयानं, या विचाराने शिवाजी महाराजांनी सर्वांना प्रेरित केलं. त्या काळचे संपूर्ण प्रजा महाराजांमागे ठामपणे स्वराज्यासाठी उभी होती. त्या काळचा तरुण अक्षरशः वेडा झाला होता, वेडा स्वराज्यासाठी. आणि आजचा तरुण, परिस्थिती गंभीर आहे. आणि आजचा तरुण आर्ची आणि परशासाठी वेडा होतोय. आजचा तरुण व्हॉट्सअपमध्ये तासन तास वाया घालवतोय. आजचा तरुण फेसबुकवर तासन तास वाया घालवतोय. आजचा तरुण टिकटॉक सारख्या ऍप्लिकेशन मध्ये तासन तास आपले वाया घालवतोय. अरे पिक्चर पाहून आर्ची आणि परशा होण्यापेक्षा इतिहास वाचून तानाजी आणि बाजी व्हा. बघा तो आपला इतिहास वाचून कोण कसे जगले, कोणी काय त्याग केला, बघा तो आपला इतिहास. मी पण ह्या धुंदीत होतो. माझे सर्व गुरुवार इथे बसलेले आहे, सर्वांना माझा इतिहास माहिती आहे. परंतु ज्या वेळेला ज्या वेळेला मी शिवगाथा वाचला तेव्हा माझा माथा ठिकाणावर आला की नाही, आपण आजपर्यंत जे काही केलं सारं काही गंगेत विसर्जित करायचं आणि शिवरायांचा गाथा आता तरुणांच्या माथ्यावर उतरवायचा, हेच एक ध्येय माझ्या जीवनाचं असणार आहे.
कारण शिवाजी राजांनी तुमचं भविष्य जाणलं होतं. निदान आपण त्यांचा इतिहास तरी विसरू नका. मित्र, शिवाजी राजांचा इतिहास वाचूनच तुम्हाला आजचा भूगोल लक्षात येणार आहे. मला एकाने विचारलं, का रे निलेश, तू कोण जातीचा, तुझं गोत्र काय, तुझा धर्म कोणता? मी बांबावलो, चकित झालो. खरे बाबा, तुला माझी जात का हवी, तुला माझं गोत्र का हवं, तुला माझा धर्म का हवा? तो म्हणा, नाही, मला तुझी जात कोणती ते सांग, मला तुझा गोत्र कोणता आहे ते सांग, मला तुझा धर्म कोणता आहे तो सांग. मी म्हणालो, तुला ऐकायचं आहे? हो, मग ऐक. माझी जात आहे शिवाजी, माझं गोत्र आहे स्वराज्य आणि माझा धर्म आहे महाराष्ट्र. जातीपातीचं राजकारण माझ्या राजानं कधीच केलं नाही. अनेक जातींना, अनेक धर्मांना एकाच छत्राखाली ज्यांनी आणलं ते छत्रपती कधीही धर्मांध झाले नाही. मग आपण का व्हावं? अरे स्वतःच्या धर्माचा अभिमान बाळगावा नक्कीच, पण सर्व धर्मियांना सोबत घेऊन. स्वतः धर्मा स्वतःच्या धर्माशी एक निष्ठता असावीच नक्कीच, परंतु दुसऱ्या धर्म दुसऱ्याच्या धर्माशी निष्ठाचे विषयी शंका घेऊन नव्हे, तर विश्वासाने त्यांना सोबत घेऊन. आपले राजे शेवटच्या श्वासापर्यंत स्वराज्यासाठी लढले, पण कधीही इतर धर्मियांचा द्वेष नाही केला. एवढाच काय, स्वधर्मातील आणि परधर्मातील कुप्रवृत्तीला राजांनी ठेचलं. आपल्या राजाचं वर्णन काय करावं? ते राजेच नव्हते, तर एक मायेनं भरलेलं एक मन होतं, ममत्व बाळगणारा एक आईचं हृदय होतं आणि स्वराज्याची डरकाळी फोडणारा वाघ होता. वाघ, त्या वाघाच्या आपण बशिराव ते विसरून जाता कामा नये. मी अनेक तरुणांच्या गाडीच्या मागे पाहतो, बघतोस काय रागाने ओव्हरटेक केलं वाघाने. ते मागे रेडियमनं लिहिलेलं असतं आणि हा वाघ असा डुरकू डुरकू पाहतो मागे, वरती वाघाचं चित्र असतं. बघतोस काय रागाने ओव्हरटेक केलं वाघाने, आणि हाच वाघ, हाच तरुण रस्त्याने मांजर आडवी गेली म्हणून अपशकून झालं म्हणून मागे फिरतो, तेव्हा त्याच्या बुद्धीची कीव करावीशी वाटते. अरे तरुणा, तू श्रद्धा ठेव, पण अंधश्रद्धेला बळी जाऊ नकोस. आणि तसं जर का करत असलास तर स्वतःला वाघ तरी म्हणू नकोस, कारण वाघ केवळ लिहून होत नसतो, त्याकरता शिवगाथा वाचावी लागते. आणि केवळ शिवगाथा वाचून चालत नाही, तर ती आत्मसात करावी लागते. आणि केवळ आत्मसात करून चालत नाही, तर ती कृतीत आणावी लागते.